बटन पसंतीच्या उमेदवाराचं दाबलं, मात्र लाईट भलतीकडेच पेटली. संतापलेल्या मतदारांनी ईव्हीएम फोडल्याची बातमी आता समोर येते. राज्यातील विविध ठिकाणी नगरपालिकांच्या मतदानाच्या दिवशी मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. काही ठिकाणी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आहे, तर काही भागातील मतदान केंद्रावर मशीन देखील बंद पडल्याने मतदारांचा मोठा खोळंबा झालाय. चंद्रपूरमध्ये एका मतदाराने थेट ईव्हीएम मशीन फोडल्याचा प्रकार उघडकीस आलाय. चंद्रपूरच्या गडचांदूर येथे मतदानादरम्यान एका मतदाराने ईव्हीएम फोडल्याचं समोर आलंय. गडचांदूरमधील प्रभाग क्रमांक 9 मधील आदर्श सेमी इंग्रजी माध्यमिक विद्यालयामध्ये ही घटना घडली आहे. रामदुर्गे असं या ईव्हीएम फोडणाऱ्या मतदाराचं नाव आहे. त्याने पसंतीच्या उमेदवाराच्या चिन्हासमोरील बटन दाबलं, मात्र यावेळी भलत्याच्याच उमेदवाराच्या चिन्हाची लाईट पेटली, ही लाईट लागली असा आरोप ईव्हीएम फोडणाऱ्या मतदाराने केलाय. ईव्हीएम फोडल्यानंतर मतदान केंद्रावर एकच खळबळ उडाली. मतदारांमध्ये एकच पळापळ झाली. मतदान केंद्रावरील कर्मचारी देखील घाबरून गेले. या प्रकारानंतर पोलिसांनी रामदुर्गे याला ताब्यात घेतले आणि ईव्हीएम लावून मतदान घेण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे.